भालेकरवाडी, तालुका भुदरगड येथे रोटावेटर ट्रॅक्टरखाली सापडून शेतकरी जागीच ठार, तर महिला गंभीर जखमी. भालेकरवाडी, तालुका भुदरगड येथे शेतात नांगरट करत असताना मारुती नारायण भालेकर, वय वर्ष 45, रोटावेटर ट्रॅक्टरखाली सापडून जागीच ठार झाले. तर पत्नी शोभा मारुती भालेकर, वय वर्ष 40, या रोटावेटर उचलण्याच्या प्रयत्नात रोटावेटरमध्ये दोन्ही पाय सापडल्याने त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की मृत मारुती हे आपली पत्नी शोभा यांच्यासोबत शेतात भात लागणीसाठी नांगरट करण्यासाठी रोटावेटर घेऊन गेले होते. रोटावेटर बांधावरून उतरत असताना मारुती यांच्या पोटावरती पडला. त्यावेळी चालू रोटावेटरचे नांगे त्यांच्या पोटात घुसले. ही घटना जवळच असणाऱ्या पत्नी शोभा यांनी पाहिली. आपल्या पतीला वाचवण्यासाठी त्या रोटावेटर उचलण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्या साडीचा पदर रोटावेटरच्या नांग्यांमध्ये सापडला. त्यामुळे त्यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली आहे. यामध्ये मारुती यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. जखमी शोभा यांच्यावर गारगोटी उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची स्थिती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. मारुती यांच्या मागे वृद्ध आई, दोन मुली व मुलगा असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.